करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळाने ट्रायब्रेकरवर दिलबहार तालीम मंडळाचा पराभव करत उपांत्य फेरीत केला प्रवेश. फुलेवाडी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट आयोजित तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत आज दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ यांच्यामध्ये सामना खेळवला गेला. पूर्वार्धात दोन्ही गोल क्षेत्रात चेंडू फिरता राहिला. मध्यंतरापर्यंत सामना गोल शून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात दोन्ही संघाचे खेळाडू गोल करण्याच्या इराद्याने मैदानात उतरले. दिलबहारच्या स्वयं साळुखे, अजीज मोमीन, शुभम माळी तर फुलेवाडीच्या प्रतीक सावंत, अक्षय मंडलिक, प्रवीण साळुखे या खेळाडूंनी गोल करण्याचा प्रयत्न केला, मात्र गोल नोंदवता आला नाही. संपूर्ण वेळ सामना गोल शून्य बरोबरीत राहिल्याने पंचांनी ट्राय ब्रेकरचा अवलंब केला. ट्रायब्रेकरवर फुलेवाडी संघाने 5 विरुद्ध 4 गोलनी दिलबहार संघावर विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केला. उद्या दुपारी 4 वाजता खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात खेळवला जाणार आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.